कधी येतो काय माहिती हा, किती वेळ झालाय वाट बघत बसले, काळजीच नाही त्याला. बड्डे बिड्डे काही कळत नाही कधी येतो. मला माहिती यायचं पण नाही काय. आता दहा मिनिटात वाट पाहते आणि त्यात निघून मरूच जाऊ दे,
बोल बोल, तोंडातच बोल नसते.
जाऊ दे, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
का नाही बोलायचं?
काय नाही बोलायचं म्हणजे तुला माहिती ना आज काय?
काय?
हा तुझं असंच आहे, हे असं असतं तुझं. जाऊ दे, मला नाही बोलायचं.
अरे नाही बोलायचं काय? मामाला कसं तरी चकून आलोय का तो बाप एवढं माझ्या लय लक्ष ठेवून ये.
पण तुला माहित नाही का आज काय?
अरे सगळं माहीत असतंय मला. अरे पण त्यांनी मला काम सांगितलं होतं, तो रानात आलेलं बघितलेलं मी.
हम्म, तू तर विश पण नाही केलं मला. बड्डे बिड्डे काहीच कळत नाही तुला. काही गिफ्ट तर घेऊन नाही चाला, पण बड्डे विश पण नाही करता आलो तुला.
मग आता
जाऊ दे, मला नाही बोलायचं तुझ्याशी,
थकीच बघ बघितलं काय रुसणं आणि काय ते फुगणं.
जाऊ दे नको.
पण रुसलं नाही, रुसल्यावर रुसल्यावर लय भारी दिसते बरं का, पण तू खरंच
बघ ना आता तरी मला का बड्डे बिड्डे काय हॅपी बर्थडे मस्का नको लावू ग,
तप
एवढंच फक्त येतं.
नाही येत मला दुसरं काय, तेवढंच येतं.
जाऊ दे, बाकीचे लोक किती बड्डे विश करतात, केक आणतात, मोठे मोठे गिफ्ट आणतात, तुझं काहीच नसतं. तिथं हात आले आला आणि ते लेट आला किती. हे असं तुझं बोलणार आता. जाऊ दे, नको बोलू. एक विश पण नाही करता आलं तुला.
अरे तुझ्या बड्डेची कवापासून वाट बघतोय मी.
हम्म, वाट बघतो. काल तरी बोलला का विश हॅपी बर्थडे वगैरे काही?
ए बरं बरं जाऊ दे बाबा तो, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे.
ते कधी मी सांगितल्यावर?
मग आता करतोय की कधीतरी करणं गरजेचं आहे ना.
बाकीचे कसं पर बारा वाजता करतात रात्रीचे. मला मोबाईलवरून
अरे मला रात्री लवकरच झोप लागती, सगळे लक्ष ठेवून तुझ्या घरच्या माझ्या मी तुमची इथं आलं की लगेच कसं बोला तुझ्यावर.
पण मी किती हे करते बरं, किती तुझ्याशी बोलायला बरं, काय काय करते, पप्पांच्या मोबाईलवरून तुझ्याशी बोलते मी.
हा ना, हाय हाय का नाही, खरं आहे का नाही?
मग तुला तर काळजी नाही मग काय?
आणि तुला वाटतं ना मी तुझा बड्डे विसरला असेल? ए तू लय अवघड आहे धर. बघ हे तुझ्यासाठी काय आणलंय.
अय्यो काय आहे नुसतं मो- मोकळा बॉक्स नाही ना आणला. बघू दे मला, ते उघडा ना कोण.
अरे बघ की मोबाईल. हे हं बघितला होता कधी?
हा बापरे, माझ्यासाठी आणलाय खरं सांग ना.
मग आणि अजून ती कुठं गेलं? हे बघ माझं
अजून काय आणलंय? अयो माझ्यासाठी फुल, thank you. मला वाटलं विचारलं तू कसं.
कसं विसरन मी?
Thank you. अय्यो कोरबेवर बसून आणला.
अरे तुझी काळजी आहे, मामा.
बापरे आयफोन. <laughs> मला वाटलं बटनाचं जरी आणतो का नाही काय माहिती. अय, तू माझ्यासाठी आयफोन आणला, thank you, लव you ना.
आणि तू म्हणते प्रेमच नाही. काढ फोटो काढ, चल चांगला.
फोटो काढू आपण याच्यात.
अरे तुला गुलाब आवडत म्हणून हे बघ. हा दर गुलाब.
हम्म, फोटो घ्या ना, भारी. Thank you.
मामा आयुष
काम सांगितली होती, काम धंदे सोडून हे उद्योग करतो वय इथं. हा होय. आणि तुला तुला सीताफळात खुरपाय सांगितलं होतं,
खु- खुरपायलाच आले होते मी.
मामा मामा दमाने हाणायची ना, मन का मोडला मा डायरेक्ट.
कुठे खुरप? अरे मोडला तर मोडला. अरे जे मनका ज्याचा ताट असतो का तो मामाच्या दारात पडीक नसतो, कळलं का? काय इथं कशाला आला ताट फाडा इकडे? हा होय होय,
मी मी काही नाही, मी अशीच आले होते शेताकडं.
शेताकडे आलती का?
हा.
हा लय गोड आहे. I love you love you. अरे का काय चालवलंय? हा एवढं प्रेम बापाव नाही गेलं कधी.
मी काही नाही, इकडं शेताकडं आले होते.
हातात काय?
म, फोन आहे.
आणि कोणी दिला ह्यो असला फोन?
यांनी दिलाय.
आणि कुठला आहे ती?
अं, सफरचंदाचा आयफोन.
आईला आईचा आणि बापाचा नासली फोन देता होय रे. कितीच आहे कितीच आहे ती? हा पन्नास हजार टोन घे.
पन्नास हजार.
अरे तुला वीस हजार मागितले होते गेल्या बारीनी, ते द्यायला पैसे नव्हते तुला होय. आणि आता आता असलं फोन आणाय पैसे होय. अरे हा बड्डे होय, हे प्रयत्न चाललाय होय पोरगी पाठवायचा. लका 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 लय भारी तुमचं. बड्डे आणि चड्ड्या लक्षात राहतात तुमच्या, आणि मामा नाही लक्षात राहत का?
जाऊ दे की मामा.
तर तसं पण तुम्ही कधी कुठं काय मला बर्थडे विश पण नाही केलं.
ए आणि तुला तुला तर काय चॉईस राहिलाच नाही. ह्या लागतं रे नादी लागतोय तू. हे
ओ मामा असं काय म्हणू नका, काय कमी माझ्यात?
ते
हे एवढं तर ओके राहतोय ना आता.
अरे चांगली कापड तर कुणी घालते, शेजाऱ्याची कापड चोरून आणते, ह्याच्या कुठं कापड्यावर जाती तू? हा अरे बुटाड काढलं तर सॉक्सचा वास मारीत येते, कळलं का?
मामा तिच्यापासून माझी इज्जत ना काढू बरं का.
अरे तुला इज्जत आहे का थोडीफार? हा आहे का इज्जत तुला? अरे कुत्र सुद्धा तुझ्याकडे बघून भुकत नाही, असली तर चव आहे तुला.
उगा मामा आहे म्हणून मी काय बोलत नाही, पण तुम्ही माझ्या दररोज इज्जत काढता.
अरे काय इज्जत काढता का? हा अरे एवढी चांगली स्थळ सांगून येते ते तुला. हा तलाठी, कलेक्टर, वायरमॅन असली स्थळ आहेत आमच्या पोरीला. अरे चहा करू करू दमलो आम्ही, आणि तू नादी लागला वय. हा आहे का तुला थोडीफार चव, आकार उकार काय?
आमचं प्रेम आहे.
तू प्रेम अगं प्रेमाने पोट नाही भरत बाई.
अ मामा आम्ही भरू ना पण.
कसं भरतो?
बरं आहे ना, आमचं आम्ही बघू.
वा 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 वा, म्हणजे सगळं ठरवायला तू कोण रे? हा मोठा कोण लागला तू असं कलेक्टर का ऑफिसर? तसला नाही जमणार आपल्याला. आपल्याला सरकारी नोकरीवाला पोरगा पाहिजे, त्याशिवाय जमणार नाही. तुला सरकारी नोकरी जमन का करायला?
नाही.
हा मग तू मोकळा हिंड, मला काही घेणं देणं नाही तुझं.
शेती करू आम्ही.
शेती शेती लाईट ना पाणी शेती करायला लागली का तू? हा अरे पाणी नाही म्हणून बापाने सीताफळं लावले तिथं, बिन पाण्याची येते, पण तुम्ही तर आमची बिन पाण्याची करायला निघले. हा हे बघ, परत इकडं माझ्या पोरीच्या आजूबाजूला पंधरा फुटाच्या आवारात जरी हिंडताना दिसला का तुला, तुला आहे ना महिनाभर नुसतं रेड असलेल्या गोठ्यात बांधून ठेवन मी, कळलं का तुला? अरे असलं हे लागतार आल्यापासून गायांनी दूध द्यायची बंद केलं मशीननी. हा याचं भोत बनवून बांधू का तिथं आता त्यांच्या पुढं? चाल.
ए मामा कंस मामा,
कंस मामा?
मग काय तुझ्या पोरीला काय सोनं लागलंय का?
अरे अरे कंस मामा असला तरी मी आहे ना, कंस बी जागीरदार होता आणि मी बी जागीरदार आहे, कळलं का?
हा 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 हा.
आधी बनून येतो तसा, मग बघू, कळलं का?
हा बघन मी.
हे घे तुझा फुल, घाल तिकडे. आणि हे घे तुझा मो मोबाईल राहू दे, एखाद्याचं मन मोडू नाही असं बरं का, पण निघ येतो चाल. आईला आलाय पन्नास हजाराचा मोबाईल घेऊन, पन्नास हजारात पोरगी पडते का? हा, पन्नास हजारात सासरा तयार होतो. अरे त्याच्यासाठी मेहनत लागती, नाव लागती, इज्जत लागती, चव लागती. आहे का तुला काय? हा, अरे ते जे आईला आलाय तो आणि घेऊन मामा पोरगी द्या. अरे मामाने कशी मामी पटावली मला विचार. आलंय तसं, चल पुढे चल.
अय मामा, अरे फुल तरी नी धर धर.